आपल्या माऊलीचा कळश. ते आहे विरार स्टेशन आणि आपण जाणार आहोत जीवदानी माऊलीच्या दर्शनाला तिथे. तर विरार स्टेशनवरून ऑटो जीवदानी मंदिरकडे 20 रुपये घेते. आम्ही आता ऑटोमध्ये बसलो आहे, तर जरा आपली जर्नी स्टार्ट नाव. नमस्कार मंडळी, मी Sushil Parab या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत करतो आहे. आज आपण जाणार आहे जीवदानी देवस्थान, जे विरार इथे स्थित आहे. विरारच्या मी आता डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि आता आपण इकडूनच आपली जर्नी आहे ती स्टार्ट करणार आहोत. तर चला जाऊया. तर या जीवदानी मंदिरच्या बाजूलाच आहे प्रसादालय. तिथे एकदम माफक दरात तुम्हाला प्रसाद भोजनालय आहे, तर ते तुम्हाला मिळू शकतं आणि खूप चांगलं आहे. हे लोकांचे मन्नत आहे, धोपरावरती चढून येऊन आपली मन्नत पूर्ण करतात. जी काही मागणी देवीकडे मागितलेली असते ती पूर्ण झाल्यावर अशा प्रकारे पायऱ्यांना
दादा, या काढून दादा 30 वाले 50 वाले बघा इकडे स्वस्त.
नको नको. तर तुम्ही रेट ऐकलाच असेल ओटीचा. हो मॅडम, हाय बोला.
हाय.
दमलायत का जास्त?
नाही.
मग अजून खूप चढायचं वरती.
हो, जरूर चढणार.
देवीचं नामस्मरण करत चढा.
हो हो, नक्की नक्की.
हो चला, मुखाने देवीचे नामस्मरण करा. जीवदानी येथे आपण आता आलो आहोत. विरार येथे स्थित ही जीवदानी माऊली डोंगरावर वसलेली आहे, जी भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि एक भाविक इथे चढत आहे, जाम दमलेला आहे. या ठिकाणी ते पायऱ्यांना पूजन करत वरती जातात, धोपरावरती. चलो, हे मस्तपैकी धूप घेत आहे, धूप चावतील हे दुसरे मस्तपैकी झोपलं.
आम्ही अर्ध्यापर्यंत आता पोचलो. काय काय खेळणी आहे तिथे.
नारियल प्रसाद लेके जाओ, लास्ट लास्ट लेके प्रसाद लेके जाओ. दादा चप्पल इकडे भाऊ, ठीक आहे. 30 वाले 50 वाले बघा, दोन्ही घेऊन सर्व दोन्ही द्यायचे का दादा? या वरती पण घेणार भाऊ.
वरती पण गेलो.
उतरा.
असं इकडे तिकडे कुठे काही टाकू नका, असं घाण टाकलेलं बघा. मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवा जर तुम्ही आलात तर. चल, छोटे भक्त पण चाललेत.
दादा बसा. ये छोटा ओटी घ्या, नारळ ओटी आहे घ्या ना, 30 रुपयाला ओटी मिळेल ताई.
घेता नारळ होती. घेता आई होती.
घ्या घ्या, शेवट घ्या, आला तर लास्ट घ्या ना, घ्या ताई, हो ताई, 30 रुपयाला ओटी.
इथून पण लोक जात आहेत. दुसरी जुनी पायवाट आहे ही मंदिराकडे जायला. बसायचं नाही, दमलात तुम्ही?
नाही,
मग थोडा थकवाच वाटतंय.
थोडं थांबत थांबत.
अच्छा, थांबत थांबत. कृपया असा कचरा टाकू नये. आपण दर्शनाला येतो इथे, कचरा करायला नाही. भाविकांना विनंती आहे आपल्या Sushil Parab या यूट्यूब चॅनलकडनं, जर तुम्ही इथे दर्शनाला येता तर असा कचरा करू नये. छोटा भाविक चाललाय. क्या हुआ, थक गए क्या? ते कोल्ड्रिंक आणि ते मंदिर. वरती नाश्ता, पाण्याची बॉटल सर्व उपलब्ध आहे. ओटी वगैरे पण आहे. पर ओटी 30 आणि 50 रुपये आहे.
इथे बसण्यासाठी सोफा सेट बनवला आहे, भाविकांनी इकडे विश्राम करू शकतात. आणि इकडचा नजारा मी तुम्हाला दाखवतो. सरबत वगैरेची उत्तम सोय. तर आता मंदिराचा शेवटचा टप्पा, आता लवकरच येईल मंदिर. आता आपण पोचूच जीवदानी मंदिराजवळ 5-10 मिनिटात. कृपया कचरा करू नये. माझ्या चॅनलचे व्ह्युअर्स कृपया तुम्ही आलात तिथे कृपया कचरा करू नये. हे असे मांस वगैरे टाकणं चुकीचं आहे, तरी लोक काही समजत नाही. हा उतरण्याचा मार्ग आहे आणि आपण इथून चढतोय. ते सुलभ शौचालय पण आहे, सगळी सुविधा केलेली आहे मंदिराच्या इथे. असे भाविक वरती चढतायत, हळूहळू परिश्रम. चला फटाफट. ते मांस वगैरे असे टाकू नका जागोजागी. आत्ता लवकरच आपण मंदिराशी पोचू.
मंदिराकडे जाऊ. तर आपण जातोय महाकाली मंदिरच्या इथे. देवस्थानच्या ठिकाणी ॲक्च्युली फोटोग्राफी करण्यात मनाईच असते, हे सगळं आपण जातोय महाकाली मंदिरच्या
माझ्या व्ह्युअर्सला माहितीच असेल,
तरी देखील जेवढं जमेल तेवढं मी फोटोग्राफी केली आहे. तर हा आपला महाकाली देवीचा वरचा परिसर आहे, बघू शकता. म्हणजे नारळ वगैरे तिथं. देवस्थानच्या ठिकाणी ॲक्च्युली फोटोग्राफी करण्यात मनाईच असते, मनोकामना पूर्ण होते पैसे चिटकून.
ते आपली हे सगळं माझ्या व्ह्युअर्सला माहितीच असेल,
देवीचं मंदिर आहे,
तरी देखील
काल भैरव. जेवढं जमेल तेवढं मी फोटोग्राफी केली आहे. इथे आपली जीवदानी माऊली.
दिलेलं देवाचा फुल आपण
तर हा आपला महाकाली देवीचा वरचा परिसर आहे, बघू शकता.
महाकाली मातेचं मंदिर.
देवीचं
नाही नाही, नारळ वगैरे घेता.
ते नाही
हे मंदिर आहे भारुडा देवीचं.
ते आपली मनोकामना पूर्ण होते अशी तिथून
आपण भारुडा देवीचं दर्शन घेऊ. देवीचं मंदिर आहे, काल भैरव. इथे आपली जीवदानी माऊली,
दिलेलं देवाचा फुल आपण
महाकाली मातेचं मंदिर.
गोमाता मंदिर. चला बघू. काय?
देवीचं
नाही नाही,
ते नाही.
हे मंदिर आहे भारुडा देवीचं. आपण भारुडा देवीचं दर्शन घेऊ. हो, नारळवडी, नारळवडी 20 रुपये एक आहे.
गोमाता मंदिर. चला बघू.
इथे तुम्ही इथे उत्तम प्रसाद आहे नारळवडी म्हणजे. मंदिराच्या टोकाशीच आम्ही घेतलाय वडापाव. इथे तुम्ही बघू शकता, इथे भाऊंची आहे वडापावची, इथे ठेला आहे त्यांचा. एक टेबल लावला त्याच्यावरती ते गरमागरम वडापाव विकतात आणि मंदिराच्या टोकासमोरच आहे वरती.
हो.
तर ही एक मेजवानी ठरेल. आणि पण ह्याचा जो कचरा वगैरे आहे तो कृपया डस्टबिनमध्येच टाकावा, इकडे तिकडे मंदिराच्या आवारात टाकू नये.
नारळवडी. नारळवडी 20 रुपये एक
आणि इथून दिसतो तो विरारचा व्ह्यू, उत्तम प्रसाद आहे.
इथे तुम्ही इथे नारळवडी म्हणजे
बघू शकता. मंदिराच्या टोकाशीच आम्ही घेतलाय वडापाव. इथे तुम्ही बघू शकता, इथे भाऊंची आहे वडापावची, ते ठेला आहे त्यांचा.
आणि टेबल लावला त्याच्यावर तिथे गरमागरम वडापाव मंदिराच्या टोकासमोरच आहे वरती.
बसण्यासाठी उत्तम सोय पण आहे. तर आमचे पार्टनर स्वाती इथे बसली आहे आणि वडापावचा आनंद आहे ना. कसं वाटतंय वरती आल्यावर?
तर ही एक मेजवानी ठरेल.
आणि एक एकदम दमलेला होता ते सर्व असा थकवा निघून गेला.
आणि पण ह्याचा जो कचरा वगैरे आहे तो कृपया डस्टबिनमध्येच टाकावा, इकडे तिकडे मंदिराच्या आवारात टाकू नये.
ओके, चालेल. तर आता वडापाव खाऊया.
आणि इथून दिसतो तो विरारचा व्ह्यू,
कलश दर्शन करवत आहोत. आपल्या देवीचं दर्शन नाही झालं पण देवीचा कलश पण बघू शकता.
तुम्ही बघू शकता.
आणि हा विरार परिसर. आणि बसण्यासाठी उत्तम सोय पण आहे. तर आमचे पार्टनर स्वाती इथे बसली आहे आणि वडापावचा आनंद आहे ना. कसं वाटतंय वरती आल्यावर?
आणि हे जीवदानी माऊलीच्या मंदिराचं टोक आहे,
आणि एक एकदम दमलेला होता ते सर्व असा थकवा निघून गेला.
डोंगराचं टोक आहे.
जीवदानीच्या पायथ्याशी वसलेला विरार कलश तुम्ही बघू शकता.
तर आता वडापाव खाऊया. दर्शन करवत आहोत. आपल्या देवीचं दर्शन नाही झालं पण देवीचा कलश पण बघू शकता.
अतिशय मनमोहक असा खूप छोट्या छोट्या झोपड्या आहेत, बिल्डिंग्स आहेत, चाळी आहेत.
आणि हा विरार परिसर.
आणि हा तो डोंगर आहे आणि हा आपल्या माऊलीचा कळश.
जीवदानी माऊलीच्या मंदिराचा टोक आहे, डोंगराचं टोक आहे.
जीवदानीच्या पायथ्याशी वसलेलं विरार
अतिशय मोठा पोपट आहे.
तुम्ही बघू शकता. अतिशय मनमोहक असा खूप छोट्या छोट्या झोपड्या आहेत, बिल्डिंग्स आहेत, चाळी आहेत.
जास्त इथे दोन पोपट आहे आणि हा एक आहे आणि हा एक आहे. ती स्वतःची क्लिनिंग चालू आहे, पंखांची साफसफाई करतोय. बघितलं बघितलं.
आणि हा तो डोंगर आहे आणि हा आपल्या माऊलीचा कळश.
तर हा तोच ॲनिव्हर्सरीचा क्षण आहे आणि तुम्ही ऐकताय आता वाजते एक शहनाई आणि मातेच्या दरबारात
अतिशय मोठा
हा अनुभवायला आम्हाला खूप प्रसन्न वाटतंय. कसं वाटतं तुला?
इथे दोन पोपट आहे आणि हा एक आहे आणि हा एक आहे.
मस्त.
तर हे एक घडून मातेच्या याने घडून आणलेलं असं आम्हाला वाटतंय थोडं
ती स्वतःची क्लिनिंग चालू आहे, पंखांची साफसफाई करतोय. बघितलं बघितलं.
आमच्या आई कृपेने. आता आमचा पुढचा प्रवास तिच्या कृपेने खूप चांगला आणि सुख. तर हा तोच ॲनिव्हर्सरीचा क्षण आहे आणि तुम्ही ऐकताय आता वाजते एक शहनाई आणि मातेच्या दरबारात हा अनुभवायला आम्हाला खूप प्रसन्न वाटतंय. कसं वाटतं तुला?
मस्त.
तर हे एक घडून मातेच्या याने घडून आणलेलं असं आम्हाला वाटतंय थोडं आमच्या आई कृपेने. आता आमचा पुढचा प्रवास तिच्या कृपेने खूप चांगला आणि सुखमय हो, हीच तिच्या चरणी प्रार्थना. जय जीवदानी.
जय जीवदानी.